विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा. म्हणजे पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडी जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या अडविल्या तर त्यांना सांगायचं मैदान कुठे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रेल्वेत लय मस्त मजा आहे. इथं 5 रुपयात माणूस कोणत्या कपारात जातोय आणि नाही काढलं तरी रेल्वे फ्री आहे म्हणते तर. आणि जाऊन तिकडे ती उधरी मी बुजीन मपली, तुम्ही आपला फुकट हिंडा. हा, मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलिसांनी हे करू नका. गाड्या अडवल्या ट्रॉफिक जाम नाही होईल का होईल? तुम्ही गाड्या अडू नका. प्रत्येक पोराला सांगा हे ग्राउंड आहे. पोराला तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगतील कसं कसं ग्राउंड लावायचे. इथलं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे 10-20 किलोमीटरच्या आतच आहेत. आयला आपण तेवढे पै पै हिंडणारे लोक आहेत पिढ्या. त्यामुळं वाशी मार्केट म्हणलं ना, ते वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंद आहे, तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काही ग्राउंड आहे तिथं लावा, तिथं लावा. काय टेन्शन घेता कशाला? आणि रेल्वेला प्रवास करत जा, आझाद मैदानकडे इथं यायचं. मुंबईचा फिरा, फक्त कोणाला काही म्हणू नका. सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही, माजलेले हे आहेत. यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लय झालं तर ते पोलीस साहेब कुठे गेलेले आम्हाला दिलेली आहे. त्यांना म्हणते वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून पोराच्या पटाणाला. तिथं लय शेड आहे जणून, चांगलं छान झोप येते जणू त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास आहे जणून. मला आता एक जण कानात येऊन सांगितलं की मला मराठी ते लय जवळ आहेत, आम्ही रेटून खाऊ घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळा जातो एवढे बरं आमच्या पोराला खाऊन झोपत आहे तिथं. या बॅटीला हाणता ते बॅटीला चेंडू हाणता येईल. चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, रेटून झोपतील लेकरं बाळा आमच्या गरीबाचे. लई शेड ठोकले लय जाऊन ते, फक्त खुर्च्या फिरच्याला हात लावू नका, तिथल्या लावणार बी नाहीत आमचे पोरं. कोणा म्हणा ते वानखेडे स्टेडियम त्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब. आता येण्यावर करू नका बरं का. हा, मला त्रास होण्याचा करू नका. मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही येण्यावर करू नका. आणि जे ग्राउंड घेते त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. हा.
अरे लय गैरसोय व्हायली आमची, लय गैरसोय. या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं कदरून जावं म्हणून त्याने हागाय मुतायचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडे त्याला कोणतं तरी ग्रह म्हणते, स्वच्छतागृह नाव असतं म्हणजे हागायच्या जाग्या त्याला. हाटलाला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्याला स्वच्छतागृह नाव असतं, तिथे जाऊन हागायचं. ते धंदे उलट खोपीचे.
काही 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 आंदोलकांनी
हागायचा मुतायचं बंद केलं, थांब ना, एका एका घेऊन दे ना. त्याचं झालं की तू आणि तू झालं की तू मग पिनात पाडायचं ठरलं. एक एक पत्रकार एक एक उठतो तुटूनच पडतोय माझ्या आईला. मी सगळ्याला बोलत राव म्हणून माझ्या मागे लागायचा, बोलत नाही त्यांना काय करतो तुम्ही मग? त्यांनी हगाय मुतायचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखी जेवायचे काही हटले ते बंद केले. म्हणून पोरं चिडले तर CST ला आणि त्या महानगरपालिकेमुळं पुढं त्याच्यामुळेच बसले होते पोरं. त्यानंतर माहिती घेतली का बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही ठेवले. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावा का? आणि उद्याच्या तुम्ही आमचं पाणी बंद केलं हा पोराला प्यायचं, आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात ही दोघं थोडे त्याची पाईपलाईन आमच्या वावरात गेलं, आम्ही उकळून फेकल्या. काय करीत येऊ? तुमच्या आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरातून त्यांनी आमच्या पोलून लाईट नेलेली बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी मधून कापून टाकलं आम्ही. असलं घाण नाही वागायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं महाराष्ट्र मोठा आहे. ते पोरी झाले मग त्यांना असं विठीस धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असेल त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं ते मागे जाते, आणि ते येतानाच 15-1 दिवसाचं कबाड घेऊन आले, ते लय नमुने भारी.